नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी न्यायला आज 41वा दिवस आहे आणि 500-600 ग्रॅमच्या आसपास कावेरी मादी आहे मित्रांनो. 70 मादी आणि 30 नर आज चालला आहे आपला दौंडला. तर आपण तो 150 रुपये प्रमाणे दिला आहे मित्रांनो मादी आणि 170 रुपये नर याप्रमाणे दिला आहे. तर एकदम टॉप क्वालिटीचं माल आहे मित्रांनो. आता 180 मादी शिल्लक राहिली मित्रांनो. 280पैकी 180 मादी शिल्लक राहिलेली आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर पहा. आणि दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये आपल्याकडे 36 दिवसाचा माल आहे मित्रांनो, त्याची विक्री चालू आहे. तर तो याचं वजन 500-600 ग्रॅमचं आहे आणि ह्या 36 दिवसावाल्या पक्ष्यांचं वजन हे तुम्हाला दिसतोय बघा व्हिडिओमध्ये. दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये जो पक्षी आहे त्याचं वजन आपलं 300, 350, 400 ग्रामच्या आसपास आहे मित्रांनो. तो पण टॉप क्वालिटीचा माल आहे, काय अडचण नाही. तो मिक्स माल टाकलेला आहे, नर आणि मादी. नर मादी मिळून तो 400 आहे, नर 200 आणि मादी 200 आहे. आणि हा फक्त आपण मादीच टाकली होती. तर मित्रांनो, पक्षी दिला आपण, गाडीत टाकलेला आहे. आता बिल चालू आहे मित्रांनो. तर कोणाला जर पाहिजे असेल मित्रांनो तर पहा, संपर्क करा. एकदम खात्रीशीर माल आहे. आणि मित्रांनो, येताना शक्यतो कॅरेट घेऊन या. यांनी काही कॅरेट आणले नव्हते. रात्रीच्या आल्यामुळं आपण डायरेक्ट हौद्यातच पक्षी टाकला आणि पाठीमागच्या साईडला जरा तळवट लावला. त्यांना टपाची गाडी आणायला सांगितली होती, पण त्यांनी का आणली नाही मुद्दाम काय कळाना मला. जर दौंडला जाताना एखादी पाळी झाली तर सगळा रामकृष्ण हरी सत्यानाश व्हायचा. पण तुम्ही करू नका असं मित्रांनो. तुम्ही याला जर न्यायचं असेल तर एकदम टपाची गाडी आणा, वरून टप पाहिजे मस्तपैकी. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करीत जा मित्रांनो. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि आजच पक्षी चालला आहे मित्रांनो. आत्ता वाजलेत मित्रांनो 9:15. तर दौंडला गोपाळवाडीला माल चालला मित्रांनो. चला मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्ही आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो जरूर लाईक करीत जा, शेअर करीत जा, सबस्क्राईब करीत जा मित्रांनो. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, त्याच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. Bye bye.